नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, आज आपण जो व्हिडिओमध्ये विषय घेतलेला आहे ते सध्या परिस्थितीत हळद पिकाला लागत असलेली कंदकूज आणि अ, कंदसड जे आहे त्या संदर्भामध्ये आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जो हळदीचा प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शे- शेतातील हळदीचा प्लॉट आहे. याची आपण जे लागवड केली आहे शेतकरी बंधूंनो, ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला याची लागवड झालेली आहे आणि आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या प्लॉटला जवळपास शेतकरी बंधूंनो एकशे पंधरा दिवस आता आपल्या पूर्ण झाले आहेत. अं, शेतकरी बंधूंनो, सध्याची समस्या जर म्हणली तर खूप अशा प्रमाणामध्ये फोन येतात की आता कंदकूच कशा प्रमाणा कशा पद्धतीने कंट्रोल करायची. आता जर सगळं महाराष्ट्राचा जर विचार केला, बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसानं अतिशय थैमान घातलेलं आहे. म्हणजे दररोज धुवाधार अशा पद्धतीने पाऊस पडत आहे. बहुतांश भागामध्ये पावसानं अतिरेक केलाय. म्हणजे हळद अं, चढाला असो एखाद्या जमिनीमध्ये किंवा खालच्या रानामध्ये असो, कुठे असो, पाणी प्रत्येक हळदीमध्ये अं, भरपूर प्रमाणामध्ये झाले. आता ज्या पण शेतकरी बंधूंची अशी हळद वाढलेली आहे अं, त्या हळदीमध्ये योग्य असा सूर्यप्रकाश जात नसल्यामुळं त्या पाण्याचं लिचिंग म्हणा किंवा अं, हवा जमीन जात नसल्यामुळे सडीचं प्रमाण वाढणं अं, साहजिकच आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ठोस अशा उपाययोजना म्हणजे दर्जेदार अशा उपाययोजना अं, करणं गरजेचं आहे. पण एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आपण जेव्हा पण शेतीवर खर्च करत असतो ना, त्या खर्च करण्याची एक पद्धत असते. आता ह्या जे आपण मागल्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला, हा जो एक ते दीड महिना आहे म्हणजे पूर्ण सप्टेंबर आणि ऑक्टोबर, जोपर्यंत वरचा पाऊस उघडून जमिनीमध्ये व्यवस्थित म्या- वापसा मेंटेन होणार नाही तोपर्यंत तुम्हाला कंद कुजूवर खूप बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे, फवारणीद्वारे आणि जमिनीतून ड्रीपद्वारे. पण आता बरेच शेतकरी अं, या गोष्टीचा विचार करून सुद्धा ड्रीपनं म्हणा ड्रेचिंगद्वारे औषधे देत आहेत. पण पावसाने इतकं थैमान घातलेलं आहे की शेतकरी बंधूंनो, अं, दिलेलं पा- औषध जे आहे ते तुम्हाला सांगतो जमिनीमध्ये राहत नाही, ते ताबडतोब पावसामुळं अं, नदीला ओढ्याला आपल्या निघून जात आहे. एक लक्षात घ्या, जेव्हा पण तुम्ही सडीसाठी जमिनीतून उपाययोजना करताना किमान जमिनीमध्ये अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास त्याच्यावर पाऊस अं, नाही झाला पाहिजे, तर त्या औषधाचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होतो. पण अतिच प्रमाणामध्ये सडा लागली म्हणजे तुमच्या प्लॉट हातामधून जाण्याची शक्यता असेल अं, किंवा तुम्हाला आता आपल्याला वाटलं की बा आपल्याला जर सड लागली तर कंट्रोल होणार नाही, अशा परिस्थितीमध्ये जेवढा आपल्या उपयोगात येईल तेवढं येईल, नाही येईल तेवढं नाही येईल, त्या जागी तुम्हाला अं, उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. कारण एक वेळ जर सड लागली तर आपल्याला त्याच्यापासून उत्पादन होत नाही. एकदा स- शेंगाला तुमच्या सड लागली, अं, कंदाला सड लागली की त्याच्यातून पुन्हा तुम्हाला उत्पादन मिळत नाही, ते प्रॉब्लेममध्ये तुमचा प्लॉट येणार म्हणजे येणार. त्यासाठी तुमच्या परिस्थितीनुसार, तुमच्या स्थानिक परिस्थितीनुसार अं, तुम्ही अं, ज्या मी आता सडीवर उपाययोजना सांगतो अं, ती करणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी आपण जे औषधं सांगतो ते पूर्णतः घेत नाहीत आणि त्यांना हवा असा रिझल्ट येत नाही. अशा नाजूक परिस्थितीत सुद्धा आपल्याला दर्जेदार असा रिझल्ट देणारे आपण औषधं स्टँडर्ड कंपनीचे सांगणार आहोत आणि नेहमी आपण स्टँडर्ड निविष्ठा सांगत असतो. तुम्ही तशा पद्धतीने जर नियोजन केलं अं, तर तुमचा शंभर टक्के याच्यामध्ये फायदा होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपण जे पहिलं प्रथम बुरशीनाशक जे निवडलेलं आहे ते शेतकरी बंधूंनो हे अं, सुमिटोमो केमिकलचं केमोक्झिल नावाचं बुरशीनाशक आहे. तर याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो मेटॅलिक्झल आठ पर्सेंट आणि मेन्कोजेब चौसष्ट पर्सेंट असे दोन घटक वापरलेले आहेत कंपनीने. आता बरेच शेतकरी अं, फक्त थर्टी फाय पर्सेंट असलेले मेटॅलिक्झल देण्याचा प्रयत्न करत असतात. शेतकरी बंधूंनो, मेटॅलिक्झल तुम्हाला सिंगल म्हणजे आंतरप्रवाही आहे आणि ते थोडं अल्कली असल्यामुळं तुम्हाला सिंगल मेटॅलिक्झलनं सडीवर नियंत्रण मिळणार नाही, हे लक्षात घ्या. तुमच्याकडे थर्टी फाय पर्सेंट जर मेटॅलिक्झल असेल तर त्याच्यासोबत सोबत तुम्हाला एखादा स्पर्शजन्य बुरशीनाशक अं, देणं गरजेचं आहे. कारण सड आणि करपा हे दोन रोग असे असतात की त्याला स्पर्शजन्य बुरशीनाशकाची थोडीशी सुद्धा अं, साथ असल्याशिवाय अं, ते त्याच्यावर तुम्हाला नियंत्रण मिळणार नाही. पण तुम्हाला अलग न काही घेता एकाच याच्यामध्ये दोन्ही याच्यामध्ये मेटॅलिक्झिलचं व्यवस्थित प्रमाण आहे आणि मँकोजोबचं आहे. याचं अतिशय चांगली कंपनी आहे, म्हणजे जापानची कंपनी आहे शेतकरी बंधूंनो. अं, याचं एकरी प्रमाण तुम्हाला अं, पाचशे ग्राम याचं प्रमाण घ्यायचं आहे. अं, याच्यामध्ये एकदा तुम्हाला सांगतो, मेटॅलिक्झल एट पर्सेंट, मँकोजोब चौसष्ट टक्के. आता बऱ्याच कंपन्याकडे हे प्रोडक्ट अवेलेबल आहेत, पण कंपन्या अं, त्याचं जे रॉ मटेरियल आहे आणि त्याची जे क्वांटिटी आहे याचे व्यवस्थित मेंटेनन्स करत नसल्यामुळं अं, बऱ्याच प्रोडक्टचे रिझल्ट येत नाहीत. पण तुम्ही केमोक्झिल जर वापरलं शेतकरी बंधूंनो तर अतिशय सुंदर रिझल्ट आपण याचे दरवर्षी रिझल्ट घेतो. आज जेव्हा जेव्हा आणीबाणीची परिस्थिती येते सड नियंत्रणासाठी त्यावेळेस आपण अशा बुरशीनाशकाचं अं, नियोजन करतो. आता बरेच शेतकरी ब्लू कॉपर देण्याचा प्रयत्न करत असतात अं, किंवा इतर कोणतं बुरशीनाशक जे कॉपरच्या बेसवर असतात. तर अशा परिस्थितीमध्ये अं, शेतकरी बंधूंनो तुम्हाला केमिकल बुरशीनाशक, आंतरप्रवाही बुरशीनाशकाचं तुम्ही आणि अं, स्पर्शजन्य बुरशीनाशकाचं असं कॉम्बिनेशन घेण्याचा प्रयत्न करा. आणि त्याच्यासाठी आताच्या परिस्थितीवर जर म्हणलं तर केमोक्झिल प्रति एकरी पाचशे ग्राम घ्या, अतिशय उत्कृष्ट दर्जाचं हे अं, बुरशीनाशक आहे. अं, शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी फक्त बुरशीनाशक वापरतात. आता सध्याचा जर विचार करायला गेलात तर तुम्हाला बुरशीनाशक प्लस बॅक्टेरियानाशक म्हणजे असं दोन्ही पद्धतीने जर नियोजन केलं तरच तुमचं स- हळदीच्या सडीवर नियंत्रण मिळेल. म्हणजे आता आपल्याला जमिनीमधून काम करण्यासाठी व्हॅलिडामायसिन तीन पर्सेंट असलेलं व्हॅलिन नावाचं प्रोडक्ट अतिशय उत्कृष्ट दर्जाचा मृगधारा कंपनीचं आहे शेतकरी बंधूंनो. अं, कारण एक लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा जमिनीमध्ये सड तयार होते त्यावेळेस तिथं बॅक्टेरिया तयार होतात आणि आपण फक्त बुरशीनाशक देऊन परेशान होतो आणि आपल्याला हवा तसा रिझल्ट मिळत नाही. त्यामुळं बुरशीनाशकासोबत तुम्हाला एखादं तरी अँटीबायोटिक ज्याला आपण म्हणतो, प्रतिजैविक ज्याला म्हणतो, अं, हे वापरणं गरजेचं आहे. आणि हे मृगधारा कंपनीचं व्हॅलिन नावाचं प्रोडक्ट शेतकरी बंधूंनो प्रति एकरी पाचशे एम एल वापरा, याचेही रिझल्ट तुम्हाला अतिशय सुंदर पद्धतीने अं, येणार आहे. आता शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्वाचा जे विषय आहे तर आता अं, सध्याचा जर विचार करायला गेला किंवा याचा विचार करा वातावरणाचा, तर अतिशय खूप बिकट परिस्थिती आहे. आता अशा वातावरणामध्ये सडी कंट्रोल करणं म्हणजे अं, एकदम तारेवरची कसरत आहे. आणि आपल्याला अं, जोपर्यंत पाऊस उघडणार नाही तोपर्यंत आपल्याला वारंवार ऍप्लिकेशन करून आपला झालेला खर्च काढण्यासाठी पीक आपल्याला प्लॉट सुदृढ ठेवण्याची गरज आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एखादं काहीतरी एक्स्ट्रा जे जमिनीमध्ये बॅक्टेरियाला म्हणा, बुरशीला म्हणा, जे पचलेलं नाही असं काहीतरी नवीन एखादं प्रोडक्ट वापरून त्याच्यावर रिझल्ट घेणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, या प्रोडक्टचे आपण गेल्या वर्षी खूप ट्रायल घेतले आणि जबरदस्त आपल्याला रिझल्ट वाटल्याच्या नंतरच आपण हा प्रोडक्ट शेतकरी बांधवाला सांगत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हे मायक्रो शार्प नावाचं प्रोडक्ट आहे, कॉन्कर क्रॉप केअर कंपनीचं प्रोडक्ट आहे. यावर्षी खूप शेतकऱ्यांनी वापरले वापरलेलं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी याच्यावर समाधान व्यक्त करून हे केलंय. पण एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आपण जे पण औषधं सांगतो ना याचा जास्तीत जास्त कालावधी पंधरा दिवसात आहे, याच्यावरही रिझल्ट येणार नाही. नाही तर तुम्ही एक वेळेस औषधं देशाल आणि निवांत राहशाल तर तुम्हाला सड कंट्रोल होणार नाही, किंवा तुम्ही दिलेले औषधं ताबडतोब जर पाण्यानं धुवून जर गेले तर त्याचा रिझल्ट तुम्हाला व्यवस्थित येणार नाही. त्यामुळं तुमच्या पद्धतीने जसं होईल परिस्थिती पाहून तुम्ही त्याचं नियोजन करा. तर मायक्रोशार्पमध्ये असं विशेष काय, म्हणजे हाच घटक तुम्ही का वापरला पाहिजे? तर शेतकरी बंधूंनो, मायक्रोशार्पमध्ये जे कंपनीने वापरलं आहे, ज्या वनस्पती अतिशय पाण्यामध्ये दलदलीच्या जमिनीमध्ये सुद्धा अशा दर्जेदार पद्धतीने वाढत असतात आणि त्यावर कुठल्याच प्रकारची बुरशी आणि कुठल्याच प्रकारचा बॅक्टेरिया म्हणा किंवा जीवाणू येत नाहीत आणि ते असे सुदृढ पद्धतीने वाढतात. अशा वनस्पतीचा अर्क म्हणजे ज्याच्यावर कुठल्याच प्रकारची बुरशी येत नाही, म्हणजे तो पाण्यात राहून सुद्धा त्याच्यावर कुठली बुरशी आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन होत नाही, अशा वनस्पतीचा अर्क काढून याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि काही याच्यामध्ये दुसऱ्या वनस्पती वापरल्या ज्याच्यामध्ये कमी जरी पाणी असलं ज्या भागामध्ये, आता अतिशय दुर्गम भागामध्ये तर पाणी पाऊस कमी होतो आणि त्या सुद्धा कमी पाण्यामध्ये ज्या वनस्पती चांगल्या वाढतात ज्याच्यावर कुठल्याच प्रकारची बुरशी आणि कुठल्याच प्रकारचे बॅक्टेरिया येत नाहीत, अशा वनस्पतीचा दोन्ही वनस्पतीचा एकत्र अर्क करून हे मायक्रोशार्प नावाचा शेतकऱ्यांना प्रोडक्ट बनवलेला आहे. शेतकरी बंधूंनो, हे सेंद्रिय पदार्थ आहेत, याच्यामुळे याचे रिझल्ट एवढे सुंदर आहेत. आता आपण एवढं तुम्ही बघू शकता, आता सध्याची परिस्थिती बघू शकता, पाण्यात आपली हळद कशी आहे बघा, याच्यामध्ये एकदम इकडे बघ. आता हे बघा, मागली जर परिस्थिती तुम्ही जर बघितली तर सुंदर अशी पद्धतीने एकदम जमिनीमध्ये फुल असं पाणी आपल्या भरलेलं आहे बघा. एवढ्या पाण्यात सुद्धा आपली हळद अशी सुदृढ आहे, म्हणजे आतापर्यंत तरी या प्रोडक्टमुळे आपल्याला सड लागली नाही आहे बघा. आता आपल्या खालच्या जे मुळ्या जे आहेत याचा इकडे बघा, हे जर फुटवे जर असे समजा याची जर व्यवस्थित जर समजा याला मुळ्या जर सडून गेल्या असता किंवा प्लॉट जर सडला असता तर अशा सुदृढ पद्धतीने हे बघा हे फुटवे आणि स्टंप वाढले नसते. हे बघा आता हे स्टंप आहेत, याच्यात फुटवे आहेत. बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं असतं की हा प्लॉट बंड्याचा आहे, कोणी म्हणते किंवा नुसतं दाट शेंगा लावले, तर असं काही नाही शेतकरी बंधूंनो. हे बघा आता हे जे आहे त्याचं न्यूट्रिशनचा अपटेक आजही जशा पद्धतीने हवं तसं चालत असते. याच्या मागेला शेतकरी बंधूंनो घेतलेली आपण मेहनत आहे. हे बघा हा फुटवा आहे, हा फुटवा आहे, हे याचा मूळ कंद आहे, हा याचा फुटवा आहे, हा फुटवा आहे, हे सुद्धा बघू शकता शेतकरी बंधूंनो. आजही कशा सुदृढ पद्धतीने हे फुटवे वाढत आहेत. याच्यातलं डिस्टन्स बघा, इथं एक झाड आहे तर इथं एक झाड आहे तर इथं एक पुन्हा झाड आहे. तर बघा हे फुटवे आहेत शेतकरी बंधूंनो, हा मूळ कंद नाही. तर हे बघा इकडे सुद्धा कुठे तुम्ही जर व्यवस्थित बघले इकडे तर एक लक्षात घ्या, एकदा जर तुमच्या प्लॉटला जर सड लागली आणि पुन्हा तुम्ही किती उपाययोजना केला तर त्याच्यातून हवं तसं तुम्हाला उत्पादन मिळणार नाही. तर त्यासाठी शेतकरी बंधूंनो प्रत्येकाने तुम्ही या नियोजनामध्ये मायक्रो शार्प वापरा. याच्यामुळे तुम्हाला जे हुमणी आहे किंवा इतर पण बॅक्टेरिया आहेत आणि बुरशी असं दोन्ही पद्धतीला चांगलं नियंत्रण मिळतंय आणि याचे आम्ही ट्रायल घेतले आहेत, खूप चांगलं प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यासोबत एक आता एक लक्षात घ्या, आपल्याकडे आता वेळ कमी आहे, हे आहे आपल्याला ताबडतोब नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला एक कीटकनाशक आपण याच्यामध्ये सांगत आहोत आणि हे सुमिटोमो कंपनीचं कॉम्बिएक्स सुपर नावाचं प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये क्लोरो पन्नास टक्के आणि सायपरमेथ्रिन पाच टक्के आहे. हे सुद्धा एक आपल्याला याच्यामध्ये पाचशे एम एल कीटकनाशक द्यायचं आहे. एक लक्षात घ्या, बरेच शेतकरी आता बरे भारी भारी कीटकनाशक देण्याचा प्रयत्न करतात, पण जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती उद्भवते म्हणजे आपल्याला कमी वेळामध्ये अक्षर म्हणजे लवकरात लवकर रिझल्ट जे पाहिजे जातात असे प्रोडक्ट जर म्हणलं तर आपल्याला इसी फॉर्म मधलंच कीटकनाशक घेणं खूप फायदेशीर राहतात. आता हे याची जे काम करण्याची शैली आहे ते फक्त तुम्हाला सांगतो पाच ते सात दिवस जमिनीमध्ये काम करते, लवकर काम करते, लवकर न्यूटन होते, पण याचे रिझल्ट तुम्हाला सांगतो अशा दुर्गम परिस्थिती सुद्धा एक्सलेंट येतात. तर शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला एकदा सर्व गोष्टी सांगतो काय काय घ्यायचे ते. तर याच्यामध्ये प्रति एकर डोस अनेक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर शक्य जर झालं तर पंपानं प्रत्येक आहे त्या स्टंपावर जर ड्रेचिंग केली तर तुम्हाला अनेक चांगले रिझल्ट येतील. पण तसं जर शक्य नसेल व्यवस्थित जर स्टंपवर, आता अशा मोठ्या हळदीमध्ये व्यवस्थित स्टंपवर तुमचं औषध जाणार नाही, तर होत नसेल तसं शक्य तर तुम्ही ड्रिपनं सुद्धा देऊ शकता. पण हे सगळं प्रमाण ड्रिपनं जमिनीत द्यायचं एकरी प्रमाण आहे. केमोक्झिल पाचशे ग्राम, कॉम्बी एक सुपर पाचशे एम एल प्रति एकरी, मायक्रो शार्प प्रति एकरी पाचशे एम एल आणि याच्यासोबतच एक व्हॅलिन नावाचं जे प्रोडक्ट आहे हे सुद्धा पाचशे एम एल याच्यात घ्यायचं आहे. असे चार घटक तुम्ही एकत्र करा, याच्यातला कुठला प्रोडक्ट टाळाटाळ करू नका. शेतकरी बंधूंनो, आम्ही जीव तोड हे करून प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही अशा पद्धतीने जास्तीत जास्त शेतकऱ्याचा फायदा कसा होईल असं परिस्थितीचा विचार करून प्रोडक्ट सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही जर सविस्तर माहिती ऐकली, सविस्तर पद्धतीने जर बॅलन्स केलं, आता ज्या शेतकऱ्याच्या हळदी लहान आहेत, वाढल्या नाहीत, त्यांनी ड्रेचिंग केलेलं फायदेशीर राहील. कारण आता जमिनीत एवढं जास्त पाणी झाले की जमिनीतलं पाणी, मोटरचं पाणी आणि औषधीचं पाणी याच्यामध्ये ॲक्च्युली जेव्हा इथं औषध देतात त्याचं औषधीचं प्रमाण कमी होते आणि मग आपल्याला हवे तसे रिझल्ट मिळत नाहीत. पण पर्यायच काही नाही. जशी अशी हळद वाटली अशा हळदीला आपण किती जरी बुडावर पाणी टाकतो म्हणलं तर आता शेतकरी बंधूंनो शक्य नाही. तर मग आपल्याला ड्रिपशिवाय काही पर्याय नसतो आणि मग काही ना नुकसान होण्यापेक्षा काही ना काहीतरी फायदा व्हावा या उद्देशानं ड्रेचिंग करणं फायदेशीर आहे. सर्व शेतकरी बांधवाला माहिती व्हिडिओ काळजीपूर्वक बघवा, नुसतंच फोन लावू नका. तुम्हाला जे माहिती मिळेल ज्या भागामध्ये जे औषध मिळतील, कदाचित तुम्हाला हे सांगितलेले प्रोडक्ट मिळत नसेल तर तुमच्या भागात जे तुमच्या अनुभवाचे प्रोडक्ट असतील ते घ्या, पण सडीवर कंट्रोल करा. तुमच्या प्लॉटला एकदा जर सड लागली तर तुमचा सगळा खर्च वेस्ट होणार आणि आपल्याला खूप नुकसान होणार. आपल्याला एक ते दीड महिना हळदी पिकाची खूप काळजी घ्यावी लागणार. धन्यवाद.